नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच राज्य सरकारी कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीधारक यांच्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयानुसार पगारामध्ये म्हणजेच पेन्शनमध्ये भरभक्कम वाढ होणार आहे. त्यामध्ये आपण ती माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहिती पण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi YouTube चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या नियमित बातम्या आपणास मिळत राहतील. चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. तर मित्रांनो, हा जो GR आहे हा दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी आहे, ती म्हणजेच निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना दिनांक 1 जुलै 2024पासून 53% महागाई वाढ देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आणि यामध्ये असे म्हटलेले आहे की शासन असा आदेश देत आहे की राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक 1 जुलै 2024पासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर 50%वरून 53% सुधारित करण्यात यावा. सदर महागाई वाढ दिनांक 1 जुलै 2024पासूनच्या थकबाकीसह माहे फेब्रुवारी 2025च्या निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतनासोबत रोखीने देण्यात यावी. अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी आहे निवृत्तीवेतनधारकांसाठी आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी. यानुसार जो महागाई भत्ता आहे, जसं राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे 50%हून 53% असा महागाई भत्ता मिळत आहे, त्याचप्रमाणे आता निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतन धारक जे कर्मचारी आहेत तर त्यांच्या पेन्शनमध्ये सुद्धा 53% वाढ झालेली आहे आणि त्यांनासुद्धा 1 जुलै 2024पासून ही वाढ मान्य झालेली आहे. तर अशा प्रकारची ही आनंदाची बातमी आहे मित्रांनो. आणि हा GR जो आहे तो आजच निर्गमित करण्यात आलेला होता, त्यामुळे सर्व जे पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी समोर आलेली आहे. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या नियमित बातम्या आपणास मिळत राहतील, GR आपणास मिळत राहतील. धन्यवाद.